जय महाराष्ट्र. मी नितीन बोंडे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा या प्रभागाचा विभाग प्रमुख. प्रभाग क्रमांक बारामध्ये विजेच्या समस्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण झालेल्या आहेत. मी आपल्याला याची सविस्तर माहिती देतो. राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार असताना विलास लांडे हे आपल्या या भागाचे आमदार होते. त्यावेळेस यमुनानगर एक वीज वाहिनी आपल्या भागामध्ये वीज पुरवठा करत होती. त्या वी यमुनानगर वीज वाहिनीवरती एकशे ऐंशी अँपिअर करंट होता त्यावेळेस. त्यावेळेस त्या भागाचा वीज वाहिनीचा पुरवठा हा ज्योतिबानगर, सहयोगनगर, तळवडे गाव ते देहूगावपर्यंत याचा विस्तार होता. त्यानंतर आपल्या भागामध्ये देवी इंद्रायणी म्हणून एक स्कीम तयार झाली. त्या वक्ती ह्या रेड झोनचा प्रश्न नव्हता, कमी प्रमाणात होता. त्यावेळेस विलास लांडेंनी अकरा कोटी रुपये त्यावेळेसचे तत्कालीन ऊर्जामंत्री दिलीप वळसे पाटील यांच्याकडनं मंजूर करून घेतले व त्यावेळेस ती वीज वाहिनी म्हणजे मंजूर झाली. त्यानंतर ज्यावेळेस सरकार उद्घाटनाची वेळ आली त्या स्विचिंग स्टेशनचे, त्यावेळेस सरकार शिवसेना भाजप महायुतीचे निर्माण झाले. जे वेळेस उद्घाटन चालू होते, म्हणजे वेळ ठरली ऊर्जामंत्र्यांची, त्यावेळेस ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी रास्तापेठ एम एस सी बी ऑफिससमोर पत्रकार परिषद चालू केली. त्या पत्रकार परिषदमध्ये मी स्वतः ऊर्जामंत्र्यांना एक प्रश्न केला की साहेब, तुम्ही आज जे उद्घाटन करतायत दुपारी तळवडे भागामध्ये, त्या भागामधील भ्रष्टाचार हा खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे. त्यांनी मला प्रश्न केला की तुमच्याकडे काय पुरावा आहे? तर मी माहिती अधिकारमध्ये सर्व पुरावे एकत्र करून त्यांच्या हातात दिले. त्यांनी त्यावेळी ज्या अधिकाऱ्यांनी हा माहिती अधिकार मला दिलेला होता ते इन्फ्रा इन्फ्रा डिपार्टमेंटचे अधीक्षक अभियंता कुलकर्णी सर, त्यांनी त्यांना प्रश्न केला की तक्रारदारांनी तक्रार केली याच्यामध्ये तथ्य किती आहे. त्यावेळेस कुलकर्णी सरांनी आपले ऊर्जामंत्री यांना ताबडतोब सांगितले की तक्रारदारांनी तक्रार केली याच्यामध्ये नाईंटी एट पर्सेंट तथ्य आहे. तसे सांगताबरोबर ऊर्जामंत्र्यांनी तळवडे येथील देवी इंद्रायणी स्विचिंग स्टेशनचे उद्घाटन ताबडतोब कॅन्सल केले. ते आजच्या तारखेपर्यंत झालेले नाही. आजची परिस्थिती अशी आहे की एम I D सीला काही मर्यादा असल्यामुळे छोटे मोठे उद्योग हे तळवडे भागामध्ये स्मॉल स्केल म्हणून इथे आलेले आहेत. आज या भागामध्ये परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की महावितरण वीज कनेक्शन देण्यासाठी असमर्थ ठरत आहे, असं खुद महावितरणने सांगितलेले आहे. आजच्या तारखेला मी व्यवस्थापकीय संचालक मुंबई यांना पत्र दिल्यानंतर त्यांना उपोषणाची पूर्व नोटीस दिलेली आहे की जर तुम्ही माझ्या भागामध्ये प्रभाग बाराला वीज समस्या जर देऊ शकत म्हणजे वीज पुरवठा जर देऊ शकत नसले तर मी उपोषणाला बसणार मुंबई येथे. त्या पत्राची दखल घेऊन आपले रिजनल डायरेक्टर आर डी साहेब आर डी साहेबांनी आमची एक मीटिंग घेतली. त्या मीटिंगनुसार आता तात्पुरता सप्लाय ज्योतिबानगर तळवडे भागासाठी बारणे वस्तीवरनं पुढील महिन्यामध्ये येणार आहे. तोपर्यंत आजच्या तारखेपर्यंत आजच्या तारखेला येथे वीज कनेक्शन देणार नाही असे महावितरणने कळवलेले आहे. त्यामुळे स्थानिक लोकप्रतिनिधींनी दहा वर्षामध्ये नेमके काय केले हेच लक्षात येत नाही. यासाठी जो सुशिक्षित आता उमेदवार उभा आहे त्या उमेदवाराला आम्ही निवडून देऊ आणि त्यांच्याकडनं आमच्या प्रभाग बारामधील समस्या हक्काने सोडून घेऊ एवढ्या आम्ही त्यांच्याकडनं हे करून घेतो, वचन करून घेणार.
दोन उमेदवार भोसरीमध्ये उभा राहिलेले आहेत. एक दहा वर्षापासून उमेदवार आहेत, ते काम करतात आणि शरद पवार पक्षाच्या वतीने शरद पवार साहेबांनी एक चांगला सुशिक्षित असा उमेदवार दिलेला आहे. एक नवीन चेहरा आहे, तुम्हाला असं वाटतंय की नवीन चेहऱ्यापासून आपल्याला त्या समस्यापासून आपण सुटू शकतो?
शंभर टक्के. आता जो शरद पवार साहेबांनी उमेदवार दिलेला आहे आणि त्याला आमच्या उद्धव साहेबांनी साथ दिलेली आहे, त्याच्यामुळे असा सुशिक्षित उमेदवार आणि निवडून दिल्यास या भोसरी विधानसभेची भयमुक्त आमदार शंभर टक्के आपल्या भागाला मिळणार आहे.
एकंदरीत पाहता तुमच्या भागामध्ये असे काही समस्या आलेले आहेत, यावेळेस तुम्ही काही लोकप्रतिनिधींशी संपर्क साधून ह्या समस्या मांडण्याचा प्रयत्न केला होता का? आणि जर केला असेल तर तुमच्याकडून त्यांच्याकडून काय तुम्हाला त्याचे उत्तर आले?
लोकसमस्या म्हणजे लोकप्रतिनिधी समस्या मांडण्याचा प्रयत्न केला, पण फक्त एकमी हुकमी हुकमी एक्का दादागिरी एवढंच फक्त उत्तर येते. दादागिरीच्या व्यतिरिक्त काहीही मिळत नाही. समोरच्याला दाबून टाकण्याचा प्रयत्न केला जातो, कुठल्या तरी पद्धतीने प्रेशर टाकून त्याच्याकडनं तो आवाज बंद केल्याचा प्रयत्न केला जातो. त्यामुळे तक्रारी दाखल करून सुद्धा काहीही फरक पडत नाही. रुपीनगरमध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून नागरिक अजित दामोदर गव्हाणे या उमेदवारालाच निवडून देणार आहेत. हे इथली स्थानिक लोकांची भावना झालेली आहे, कारण लोक या गुंडगिरीला अक्षरशः कंटाळलेले आहेत.
एकंदरीत काय असं अजितभाऊ गव्हाणे यांच्यामध्ये असं काय पाहिले पाहता तुम्ही की त्यांना निवडून द्या दिले जाईल?
आणि संस्कृती माणूस, शिकलेला माणूस आणि त्यांच्याकडनं शिकलेला असल्यामुळे अपेक्षा खूप लोक नागरिकांकडनं वाढलेल्या आहेत. शंभर टक्के ते सुशिक्षित असल्यामुळे विधानपरिषदेमध्ये विधानसभेमध्ये गेल्यानंतर शंभर टक्के काम करू शकणार. अगं आमच्या भागाच्या समस्या नाही शंभर टक्के तर नव्याण्णव टक्के तरी मिटवणार. औद्योगिक भागासाठी त्याचा खूप फायदा होणार.
आता तुम्ही सांगितलं की बाबा एम एस सी बी इथल्या उद्योगधंद्यांना वीज पुरू शकत नाही, हे किती वर्षापासून तुमच्याशी असं हे झालेलं आहे तुमच्यासमोर, असं उद्योगधंद्यांना वीज मिळू शकत नाही असं किती दिवस झाला असेल?
हे भरपूर दिवसापासून चालू आहे, पण आजच्या तारखेला याचा जो उद्रेक असतो तो बाहेर निघालेला आहे. आता आपल्या या भागामध्ये एक नवीन अधीक्षक अभियंता रुजू झालेला आहे. त्यांनी तर आता या भागामध्ये रेड झोन असल्यामुळे सरकारी स्कीम या भागामध्ये, म्हणजे त्याला एन ई सी स्कीम म्हणतात, त्या स्कीममधील रोहित्र या भागामध्ये करणार नाही असे स्पष्ट शब्दात सांगितलं आहे. त्याचं पत्रकसुद्धा माझ्याकडे अवेलेबल म्हणजे उपलब्ध आहे. तसंच या भागामध्ये जर लीज डीडचा त्यांनी एक नवीन मुद्दा निर्माण केलेला आहे. वास्तविक पाहता हा भाग रेड झोनमध्ये असल्यामुळे इथं लिगली लीज डीड हे होत नाही, त्यामुळे या भागामध्ये वीज समस्यासाठी नवीन रोहित्र घ्यायचं असलं तर वीज मिळणार नाही हे त्यांनी अधोरेखित केलेलं आहे.